भेटूया अशाच रेसिपी सोबत.
उद्यापासून नंतरच्या व्हिडिओमध्ये हीच येईल बरं का, आणि रेसिपी पण तुम्हाला बनवून दाखवेल. आता माझी काहीच गरज नाही है ना ओजस्वी?
हो, आता मी मोठी व्हायला लागले तर तुम्ही आलात का? मम्मा कुठं गेली? आजची रेसिपी काय असणार ते आता मम्मालाच विचारते. मम्मा, पटकन इकडे 2 मिनिट.
काय म्हणते ओजस्वी?
मम्मा, आजची रेसिपी काय आहे? पटकन पटकन होय का? आज सगळे रेसिपी झाले.
सगळे झाले?
हा.
संपले का रेसिपी सगळ्या?
हा, आज नवीन.
नमस्कार, ओजस्वी किचन मध्ये मी तेजश्री,
मी ओजस्वी,
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो. तर आज काय खायचंय मॅडमला?
आज सगळ्या रेसिपी झाल्या, कुठली रेसिपी बनव बनव ना.
कुठली रेसिपी बनवू? वर बनवते बाई गो, बनवते. तर आज आपण अगदी 5 ते 10 मिनिटात तयार होणारा एक मस्त गोडाचा पदार्थ बनवणार आहोत. झटपट तयार होणारी रेसिपी आहे. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तिचं असं म्हणणं आहे की जगातील सर्व रेसिपी करून झाल्यात आणि आता काय बनवणार, तर आता मी तिला हा पदार्थ बनवून देते, बघू तिला आवडतोय का. चला पटकन रेसिपी सुरू करूया. तर इथे मी गॅसवरती पॅन ठेवला आहे, त्यामध्ये 1 कप मी गूळ घेतला आणि त्याच कपाने मी अर्धा कप पाणी घातले आणि हे आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. हे प्रमाण तुम्ही कोणत्याही एखाद्या वाटीच्या मापाने सुद्धा घेऊ शकता. तुम्ही पाहू शकताय की इथे गुळाचा पाक करून घेतला. आता गॅस बंद केला. आता कढईमध्ये मी पाव कप तूप घातलेलं आहे. तूप वितळल्यानंतर आपण यामध्ये 1 कप गव्हाचं पीठ घालणार आहोत आणि हे गव्हाचं पीठ आपल्याला मंद आचेवरती चांगलं खरपूस म्हणजे तांबूस रंगावरती छान भाजून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, हे पीठ भाजताना गॅसची फ्लेम हाय अजिबात करायची नाही. एकदम मंद आचेवरती चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे पीठ आपलं चांगलं भाजलं जातं आणि कच्चा वास निघून जातो. तुम्ही पाहू शकताय पिठाचा रंग बदलला, छान भाजलंय. आता जो आपण गुळाचा पाक बनवला होता तो यामध्ये घालायचा आहे. तर हे दाटसर होईपर्यंत याला सतत असं हलवत राहायचं आहे आणि हे लगेचच याला घट्टपणा येतो, तुम्ही बघू शकताय. फक्त गॅसची फ्लेम इथेही मंद ते मध्यम आचेवरतीच आपल्याला हे करायचं आहे. तुम्ही पाहू शकता जो पाक आपण यामध्ये घातला गुळाचा तो पूर्ण यामध्ये ॲब्झॉर्ब झाला. मस्त इथे आपला गव्हाच्या पिठाचा शिरा किंवा हलवा तुम्ही याला म्हणू शकता, एखादा गोडाचा पदार्थ म्हणू शकता गव्हाच्या पिठाचा.
जो काही पॅनमध्ये पाक होता तो मी यामध्ये घातला. खूप मस्त टेस्ट लागते याने, खूप हेल्दी आहे. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा तुमच्या घरी जर अचानक कोणी पाहुणे येणार असतील आणि गोडासाठी काही नसेल तर अचानक हे 5 मिनिटामध्ये तुम्ही हा मस्त पदार्थ बनवू शकता. एकदम छान टेस्ट येते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आपण जो रव्याचा शिरा बनवतो त्याहीपेक्षा एकदम टेस्टी हा गव्हाच्या पिठाचा हलवा लागतो. यावरती आवडीनुसार ड्रायफ्रूट्स मी घातलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय कुठेही चिकट होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत हा हलवा तयार होतो. आणि इथे मस्त हा आपला स्वीट पदार्थ बनवून झालेला आहे. तुम्ही याला हलवा म्हणू शकता. आता हे मी ओजस्वीसाठी घेऊन जाते, बघूया तिला आवडतोय का. तर इथे हा आपला पदार्थ बनवून झालेला आहे. तुम्ही बघितलाच कसा बनवला, एकदम झटपट तयार झालेला आहे. आणि याला तुम्ही बघा, जसं आपण शिरा बनवतो रव्याचा त्याच पद्धतीने हा पदार्थ बनवलेला आहे. पण हा आपण गव्हाच्या पिठाचा बनवलेला आहे. आणि तुम्ही म्हणाल की गव्हाच्या पिठाचा कसा लागेल किंवा गव्हाच्या पिठाचा हलवा पण तुम्ही याला म्हणू शकता. अगदी 5 मिनिटांमध्ये बनवू शकता. ओजस्वी मॅडम, तुम्हाला आवडला का हा हलवा?
हो हो बाई, आवडला, मस्त छान आला. डब्याला पण देत जा.
डब्यात पण देऊ? एवढा आवडला तुला?
हो हो हो.
हे काय होतं?
हो तर हो, माझा चॅनेल.
तुला खूप कॉमेडी सुचायला लागली आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच रेसिपी सोबत.
उद्यापासून नंतरच्या व्हिडिओमध्ये हीच येईल बरं का, आणि रेसिपी पण तुम्हाला बनवून दाखवेल. आता माझी काहीच गरज नाही है ना ओजस्वी?
हो, आता मी मोठी व्हायला लागले तर मग
मग ओजस्वीच बनवेल रेसिपी पुढच्या सगळ्या, है ना?
बघ तुला कंटाळा आला असेल.
मला बोलू पण देत नाही बघा, हीच बोलते माझे डायलॉग. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत
धन्यवाद.